नमस्कार मित्रांनो, आपला ए आय न्यूजमध्ये स्वागत आहे. तर आपण बघू शकता वन परिक्षेत्र कोहमारा ह्या ठिकाणी आज लाकडांची जी तस्करी आहे ती पकडलेली आहे आणि आपण बघू शकता गाडी हीच ती गाडी आहे ओम लॉजिस्टिक लिमिटेड. तर ही एक आपण सेफ मानली जाणारी गाडी आहे आणि ह्या गाडीमध्ये अशा पद्धतीचा जो अवैध माल आहे तो कुठं तरी घेऊन जाण्याचा जो प्रयत्न आहे तो वन विभाग यांच्या अधिकाऱ्यांनी हा हाणून पाडला आहे. आणि प्राप्त माहितीनुसार ह्या ठिकाणी जे वन परिक्षेत्र अधिकारी आहेत मिथुनजी तरोणे साहेब साहेबांनी साहेबांच्या माहितीनुसार हा माल सेंडा कोयलारी ह्या गावावरून नागपूरला जाण्यासाठी निघाला होता आणि तो सौंदळच्या जो तलाव आहे त्या तलावाजवळ पकडण्यात आला. ही एक मोठीच कारवाई म्हणावी लागेल.
काय सांगाल, आज या ठिकाणी कारवाई झाली बरं?
आम्हाला गुप्त माहिती होती की आमच्या सडक अर्जुनी वन क्षेत्रामध्ये काही वाहनं जंगलातील तोड करून स- सागवान मौल्यवान सागवान झाडांची तस्करी करून बाहेर नागपूरला नेत असल्याची माहिती आम्हाला मिळाली. मग त्यानंतर आमचे पथक होते, गस्ती पथक, मी स्वतः आणि माझे तीन चमू होते गस्तीवर. आम्हाला माहिती मिळाली की एक वाहन शेंडा शेंड्यामधून नागपूरला जात असताना अ, माल घेऊन जंगलातून माल घेऊन चालला आहे. तर आम्ही त्या वाहनाचा पाठलाग केला आणि तो पाठलाग करून वाहन अ, फुटाळा फुटाळ्याला आम्ही वाहन पकडलं आणि तो वाहन आम्ही सडक अर्जुनी वन आपल्या कार्यालयामध्ये आणलं. इथं चेक केलं रात्रीला तीन वाजता, तर आम्हाला त्याच्यामध्ये सागवान मौल्यवान वृक्ष आढळले. त्यानुसार आम्ही आता आमची भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसनुसार कारवाई केली आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे.
त्यामध्ये किती आरोपी मिळाले?
यामध्ये सध्या तीन आरोपी मिळाले आहे. आणखी एक आरोपी फरार आहे आणि आ- आणखी पाच ते सहा आरोपी ज्यांची आम्हाला नावे माहीत नाही ते पण मिळण्याची शक्यता आहे.
लाख रुपयाचा मुद्देमाल.
यामध्ये अंदाजे गाडीसह तेरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
हा माल एका बंद गाडीमधून अं, वाहतूक कसा माहिती मिळाली तुम्हाला?
आम्ही गस्तीवर होतो आणि ही गाडी जंगलाच्या दिशेने जंगलाकडून निघाली तेव्हा आम्हाला डाऊट आला की ह्या गाडीमध्ये माल असू शकतो. तर आम्ही गाडीचा पाठलाग केला आणि त्यांना विचारला तर त्यांनी संशयास्पद उत्तर दिली. मग आम्हाला समजलं की हे ह्या गाडीमध्ये काहीतरी आहे. मग आम्ही ही गाडी इथं कार्यालयात घेऊन आलो आणि तपासणी केली असता यामध्ये मुद्देमाल मिळून आला.
माल कुठपर्यंत जातो?
हा माल नागपूरला जात होता. नागपूरला लकडगंज एरिया आहे, तिथं अ, आरा मशीन आणि लाकडाचे जे व्यापारी आहेत तिथं मोठ्या प्रमाणात आहे. यांच्या सांगण्यावरून हा माल ते लकडगंजला नेणार नेत होते शेंड्यामधून.
कुठून आणत होते? याच्या पूर्वी सुद्धा ह्या गाडीमध्ये हा माल अशा प्रकारे गेला होता का? काय सांगाल?
चौकशी दरम्यान त्यांनी आता सांगितलंय की यापूर्वी पण आम्ही माल इथून अ, तीन वेळा इथून माल नेलेला आहे म्हणून हे चौथी वेळ होती. अजून आमची चौकशी आता सुरू आहे. पूर्ण माहिती होईल तेव्हा आम्ही तुम्हाला परत कळवू.